छायलेच्या फोनही घेत नाही ही, काय करावं आता? थोड्यावरून गडबड झाली तिकडे, काय रिकामे कामं झाले. एवढं समजावलं पण काय ऐकत नाही.
भाऊजी काय असं रस्त्यात बसली?
का वहिनी काय करते मग आता? रस्त्यावर यायची वेळ आली.
रस्त्यावर यायची वेळ आली म्हणजे?
मग
मी म्हटलं वावरात चालेल तिकडं वाटे नाही आणि काय असे रस्त्यात असं तिकडं बसायचं की खाली.
मग तुम्हाला माहिती नाही तुम्हाला माहिती नाही अजून काही.
आता माहिती आहे हो, पण मग एवढं इकडं एवढं वावरात एक सुनसान जागे.
काय करत्या गावात जावं तर चार लोक विचारित्या, मग ते त्याच्यापेक्षा ते झंझटच नको. मला तिथून बसलं ना दिवस बुडसर थांबायचं आणि डायरेक्ट घरी जाऊन झोपून घ्यायचं.
अहो पण एक दिवसाचं आहे का आता? हा एक दिवसाचं राहिलं तर माणूस ठीक आहे म्हणाला गेली आली.
मग बसा ना खाली, बसा ना.
बसायचं काय, मला काम आहे, जायचं तिकडं वावराकडं चालले होते. म्हणलं चला तर तुम्ही दिसले इथं अशा रस्त्यातच दिसले मला बसलेले बाई. का बरं हो, पण मग असं एवढं टेन्शन नाही ना घेऊ.
वहिनी टेन्शन येतं, असं वाटतं एवढे इरीत जीव देऊन टाका, इरे भरेले पुरी.
अहो काय असं बोला जीव द्यायची बात असं कोणी करीत का?
मग आता काय करू?
काय बाई तुम्ही तर म्हणे जीव देत आहे, असं कुठं जीव जीवन चाललं का?
अहो वहिनी 15 दिवस झाले फोनही घेत नाही, बोलत नाही.
मी म्हणते आजकाल एवढं सोपं झालं का, उठलं का सुटलं फरकती. पण अहो भरला संसार मोडायचे काम झाले ना.
बरं काही नाही वहिनी, छोटंसं कारण, एकदम छोटंसं.
काय
काय म्हणे बाशीच्या लग्नात फ्रीज घ्यायचंय. मी म्हटलं फ्रीज नाही मिक्सर घेऊ म्हटलं.
अरे देवा, पण माव तुमचं दोन गोष्टी नीट समजून सांगायच्या का नाही? असं असं
आता काय समजून सांगायचं, समजून सांगायला ऐकलं तर पाहिजे ना बाईनं. हं?
ऐकलं मग आता तुम्ही नीट सांगितलं तर ऐकल, तर बस बस मारून जोडून ऐकल.
अहो नीट म्हणजे फार वंजरून गांजरून सांगितलं ना, अजून काय करायला पाहिजे?
पण मी बा माझं एक म्हणणं आहे बाई, चार चुका तिच्या आणि चार चुका तुमच्या, एकाला दोष नाही द्यायचा.
अहो वहिनी ते तर ते बरं, ते लग्न झालं मला लग्नाला बी नाही बोलवलं. आणि त्याच्यानंतर आहे ना मला म्हणे लग्नाला बी येऊ नका म्हणे, आले ना म्हणे तर डायरेक्ट मी तिथे लग्नामध्ये कर करील. त्याला मग आपण घाबरून मी पण गेलो नाही लग्नाला.
पण मग तुमचं काम आहे, तुमच्या बा जावयाच्या नात्याने तुम्ही जायला पाहिजे होतं.
कसं काय जायचं जायचं वहिनी?
असं कसं काय जायचं नाही?
मग
ती म्हणाल उद्या काही कर, मग तुम्ही का तसंच वागणार आहे
ती डायरेक्ट म्हणते भाऊ तो आणि मा काही समान नाही.
का? बरं तिच्या आईबापाला नाही भेटले का तुम्ही जाऊन?
काय भेटत ते
अहो आईबापाकडे जायचं, आईबापाशी बोलायचं, नीट समजून सांगायचं. तिच्या आईबापाला जर काही गोष्टी माहिती नाही तर मग तुम्ही असं कसं काय?
आपण मग तिच्या आईबापानं फोन करायला पाहिजे ना, 15 दिवसापासून पोरगी इकडे जावं आलं नाही लग्नाला, काय झालं काय नाही विचारायला पाहिजे ना.
आता मी तर म्हणते तिने एकाचे दोन सांगितले असेल तर माणूस काला फोन करील बरं? तुम्हीच घ्या बा, कानाने ऐकल्याचं आणि डोळ्याने पाहिल्याचा फरक पडतो, तसं फोनवर काही गोष्टी आणि समोर बोलल्याचा फरक पडल.
बरं तिच्या भावाला फोन करावा तर तो फोन उचलीत नाही, समजा उचलला ना सरळ सांगतो बाहेर आहे, मग काय करायचं आता?
मग तिनेच काहीतरी चार गोष्टी तुमच्याबद्दल जास्त सांगितल्या आहे, जास्त सांगेल असेल म्हणून ते फोन उचलले त्यांनी.
आणि मागे एकदा फोन उचलला होता, तिला म्हणलं घ्यायला होतं, ती म्हणे अजिबात येऊ बी नका म्हणे इकडं.
पण असं टोकाचा निर्णय घ्यावा का लगेच तुम्ही बी तिने?
नाही मी कुठे घेतला, पण मी तर तिला आणायला तयार आहे ना.
माओ आता किती दिवस झाले जाऊन? किती दिवस झाले तिला जाऊन?
15 दिवस झाले.
15 दिवस तेवढे 15 दिवस झाले, मग तुम्ही एखादा चक्कर मारावा का नाही?
हो ती नाहीच म्हणते डायरेक्ट.
ती नाही म्हणते, पण तुम्ही समोर जा ना.
गेलो होतो एकदा, एकदा गेलो होतो 8 दिवसापूर्वी गेलो होतो.
कधी गेले होते? हा मग
अहो ते ना मला घरातच येऊ दिलं नाही.
कोणी नाही येऊ दिलं?
हां आणि तिची मग तिची आई ती होती हो.
कोणी नाही येऊ दिलं? मग बापाशी भेटा ना. माय बा माय लेकींचं काय डोकं शिजत शिजत असेल ती वेगळं.
अहो वहिनी तुम्ही सांगतेच आता तिच्या घरी गेलो, ते बाप येऊ सर थांबायला तर पाहिजे, बाप जातो कामावरती.
मग मी तेच म्हणते, बापाला माहीत नसेल, यांनी परस्पर तुम्हाला काढून दिलं तर त्याचं काय होणार सांगा बरं. काय तुम्ही,
बरं अहो त्यांच्या काही फोन आहे, आता मी त्यांना फोन करतो, त्यांनी फोन घ्यायला पाहिजे ना, ते फोन घेते नाही.
मी मग तेच सांगते ना, तिने नक्की दोन तुमच्याबद्दल जास्त सांगितलं असेल काहीतरी, म्हणून तुमचा राग आला त्यांना. आणि हे बा आयुष्यात चढ उतार होतच राहत्या, हे असं ना तुम्ही म्हटले तर हे नाही, तुम्ही डायरेक्ट फारकत.
बरं जाऊ दे मरते मला तेच नाही नाही ते सोडा. बरं ती गेली, ती गेली पोराला घेऊन गेली. इकडे पोरा शाळा बुड राहिली, शाळा सुरू झाल्या आता.
नुकसान मग तुम्हाला कळायला पाहिजे, नुकसान कोणाची? पोरांची तुमच्यामुळं संसार दोघां.
नाही पोरा बी द्यायचं नाही म्हणती,
अरे देवा, मग आता का दुसरं लग्न करीत आहे का?
पोरा बी द्यायचं नाही म्हणते. आता मग काय करावं मग आता? हां
अहो घरात कोणी मोठं जात आहे तर त्यांना घेऊन जा ना तुम्ही. एक काम करा ते
अहो घरात काय माझ्या आईला तू माझ्या आईला दुनियाभरची भांडून द्यायला ते. हां मग मोठी भावजाई बोलायला गेली, तिला म्हणतो काय संबंध म्हणे, तुझं नेसच काहीतरी असेल म्हणे.
बाई बाई काय करा तुमचं ना हे असं. आणि ती थोडीशी तोंड आहे बाई, मी तर आता कायम पाहते ना, इतकी बडबड इतकी बडबड बडबड, साधी बाजारात आली तरी ती इतकी काय काय सांगते.
मग बरं आता 2 महिने झाले वायली निघलो माहिती आहे का, 2 महिने झाले वायली निघलो, बरं वायली बी काढून घेतलं.
वाईली तुम्ही ते एकत्र होते ना,
अहो दुनियाला सांगायला एकत्र आहे फक्त आम्ही, तिनं तिचे तिचे भांडे बाजूला काढून ठेवले.
तुम्हीच निघा होता,
आता हे काय सांगायचं गोष्ट आहे का सांगा बरं.
तुम्ही लगेच ती बोलली आणि तुम्ही केलं म्हणून तिलाच एवढं फललं ते. तुम्ही असं करायलाच नव्हतं.
अहो मी नाही म्हणत होतो, मला म्हणे मी डायरेक्ट फाशी गेली म्हणे.
बाय बाय बाय. एक काम करा, म्हणती ना फारकत फारकत देऊन टाका आणि सरळ दुसरं पाहून घ्यावा.
आपण मग आता पोरं केवढे झाले, हं 6वी 7वीला पोरं गेले.
या देऊन टाका खावटी बिवटी, पोरांना शिक्षण तिला नाही पाठवायचं तर मग काय.
नाही ना वहिनी, मग असं नाही ना, एवढं जीव आहे माझा पोरामध्ये.
मग या बा एक काम मी तुम्हाला सांगितलं ना, दोन माणसं घ्या, तिच्या बापाला भेटा, नक्की काय करायचं मुद्दाम आपण धमकी देऊन टाकायची, मी नोटीस पाठवेल म्हणा, येते का नाही ना.
मला तर वाटतं ना दुसरा तर नाही नवरा पाहिला एखादा.
अहो कशाला काय, दोन दोन पोराचं बाई कोण नवरा पाहते. तुम्हाला काय वाटत का तसं?
काय सांगता येत नाही आजकाल. अहो 40-40 45 वर्षाच बाया फार कधी घेऊन राहिल्या.
फोन बी नेत होते काय कोणाचे?
नाही फोन बिन तर नव्हते कोणाचा, तर काय माहित आता काय गडबड झाली.
मग अहो मग तुम्ही लक्षच ठेवलं नाही, लक्षच ठेवलं नाही.
फोन आहे नाही हो,
मग
काय किरकोळ गोष्टी. मग आता लक्ष ठेवायला म्हटलं मी माझ्या माझ्या कामात बिझी राहायचो.
एक काम करा, आता उद्या जा, दोन माणसं घ्या आणि डायरेक्ट सांगायचं येणार आहे का नांदायला, नाही येणार तर जाहीर फारकत समजून मी दुसरं लग्न करून घेईन, तुम्ही असं सांगा, असं सांगा बरोबर आहे काय?
हं हं ती मला बोलली तुला करायचं तर कर म्हणे लग्न.
हा मग म्हणा करीतोच म्हणा, नाही तर एखादी बायको बनवूनच घेऊन जा जवळ.
हं
आणि तिला
हो काय फरक पडत नाही तिला, तिला काहीच फरक पडत नाही.
हे बाय मी तुम्हाला काय सांगते, पडला तर फरक ठीक, आली तर ठीक, नाही तर सरळ फारकत करून घ्या आणि दुसरं लग्न करून घ्या.
हं हं मग आहे की एक तुमच्या ओळखी पाळखीच आहे की मुलगी?
हा देईल ना शोधून, हा मग आहे ना माझ्याकडं, पण दुसऱ्याची आहे, माझीच मामाची पोर आहे.
हं हा का, मग एक काम करा तिला आहे ना असं तात्पुरतं चाल म्हण 2-4 दिवस बनवून बायको.
हा मग देईल.
असं करू का?
पाहू तिला आपण घाबरून पाहू.
असं करायचं?
हा, असं घाबरून पाहू तिला.
चालेल मग तसं करते मग.
हां हा
आणि ते तसं तिला सांगते, फोन करते. उद्या येईलच ती, जवळच आहे, काही लांब नाही इथं.
हा का?
ती येऊन जाईल आणि तुम्ही पहा बाई, लागलं तर मग मी म्हणाले बाई मी दिली करून माझ्याच मामाची पोर अशीच करते मग.
हा मग काय.
ते करा, आली तर ठीक, नाही आली तर सरळ फारकत घेऊन घ्या, मी हिच्याशी लावून दिली.
हम्म. हम्म.
असे तिला नवरा पाहू राहिलो आम्ही.
हा का? तिला
तिचा एक मुलगा आहे पण तो तिच्या नवऱ्याकडेच आहे, त्यांची फारकतच झालेली आहे.
बरं पाहतो ना मी तिला सांगतो आता दोन पोरं आहे ना, तिला सांगेल एक पोरग मला दे म्हणून.
चांगले पण एकदम चांगले. पहा बाई मग आता तुम्हाला
पण मग ते दुसऱ्या पोराची पंचायत होऊन जाते ना वहिनी. हां
अहो दुसऱ्या पोरांची काला पंचायत होई ती आता जी कराल तुम्ही
मग नाही आता एक एक जर आलं केलं मग एकाला आई आहे ना एकाला बाप नाही.
काला अलग करता मग. या आणायचं तर दोन्ही आणा, नाही तर आणूच नका, दोघांना तिच्याकडेच राहू द्या.
हं. हां का?
काय द्यायचं तुम्ही देऊन टाका ना, कशाला डोक्यात ताण करता.
बरं पाहतो एकदा तिला समजवतो, एखादी बाईक घेऊन जाऊ.
का बाई अशा रस्त्यात आणि जीव द्यायच्या भाषा नका करू, इड हिर जवळच आहे.
हा नाही माझा विचार चालला होता आता म्हणलं येर भरेल.
नाही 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 नाही, असं काही करू नका, काय डोक्यात ताण, आपलं आयुष्य जागायचं सोडून ती गेली म्हणजे का तिच्या वाटेने आपणही जायचं का? काय बोला त्या बाई तुम्ही बी, आयुष्य आपलं एवढं चांगलं आहे,
बरं जाऊ दे आता, मी जीव नाही जीव द्यायचा प्लॅन कॅन्सल करतो आता. पाहतो मी मला चक्कर मारतो.
तेच म्हटलं एवढं आयुष्य भारी आपलं, आपण जगावा काला जीव द्या.
हं? मग वय नाही उद्या तेवढं काम करा बघा नक्की.
हा मग करल ना.
हां तेवढं 100% करा मग.
बरं बरं.
चालेल चालते कडे जीव द्यायचा प्लॅनिंग कॅन्सल करून टाकू आता.